आपण पाहत आहे M24 news.
कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ, पुराचे पाणी पाहण्यासाठी सांगलीकरांची गर्दी. गेल्या काही दिवसांपासून धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळेच कृष्णा आणि वारणा नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. तसेच कोयनेतून 1050 क्युसेक्स विसर्ग करण्यात आला आहे आणि चांदोली धरणातून देखील दोन दरवाजे उघडण्यात आल्याने कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. सध्या कृष्णेची पाणी पातळी 31 फुटावर पोहोचली आहे. आयर्विन पुलाजवळ पुराचे पाणी पाहण्यासाठी सांगलीकरांनी गर्दी केली आहे. नदीकाठी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आले आहे. कुणीही स्वतःचा जीव धोक्यात घालू नये असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे.